हां, कोणत्या पद्धतीने घ्यायचंय आपण?
चौकट पद्धतीने.
चौकट पद्धतीने गुणाकार घ्यायचा आहे. आता उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण कुठलं दिलेलं आहे?
42 गुणिले 25.
बरोबर.
किती?
किती? उदाहरण कसं आहे? 42 गुणिले 25. चौकट पद्धतीने गुणाकार करताना प्रथम इथं गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आणि ह्या दोघांचं 42 या संख्येचं विस्तारित रूप. विस्तारित रूप म्हणजे 42 म्हणजे 4 दशक. 4 दशक म्हणजे किती रे?
40.
40. आणि 2 एकक. 2 एकक म्हणजे किती? 2. हा, चला बघा, मग आता 40 आणि 2 ती त्याची मांडणी कुठं करायची? इथं 40 लिहायचं आणि इथे किती लिहायचं? 2. बरोबर, ठीक आहे. आता 25, 25चं विस्तारित रूप 2 दशक 5 एकक. 2 दशक म्हणजे किती आले?
20.
2 दशक म्हणजे किती आले?
20.
आणि 5 एकक म्हणजे किती?
5.
इथं काय करायचं? 20 आणि इथं 5. ही झाली आपली प्राथमिक स्वरूपातील मांडणी. या मांडणीनंतर आपण गणित करायचं. हे गणित करताना प्रथम 20 2 ला गुणायचं, म्हणजे 20चा पाढा 2 पर्यंत म्हणा. 20 दुनी 20 दुनी 40.
40.
आता 20 40 ला गुणायच्या वेळेला 20 गुणिले 0, कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येनं शून्याला गुणलं तर उत्तर किती येते?
0.
20 शून्य 0. आणि 20 गुणिले 4, 20चा पाढा 4 पर्यंत. 20 चोक 80, 20 चोक 80. हे इथं 80 घ्यायचं. झालं. आता ही क्रिया पूर्ण झाली. आता 5 न 2चा 2 ला गुणा, 5 दुनी 5 दुनी 10.
10.
आता 5 गुणिले 40, 5 गुणिले 0 0 आणि 5 चोक 20. बरोबर, ठीक आहे. आता ही आपलं पूर्ण गुणाकार म्हणजे चौकट पद्धतीनं गुणाकारामध्ये ही आपली संपूर्ण मांडणी झाली. आता आलेलं उत्तर कसं शोधायचं? तर ह्या आपल्या कुठल्या ह्या पूर्ण भागाचा आपण काय करायचं? बेरीज ही क्रिया करायची. तर प्रथम किती घ्यायचं? 800. 800, 8 0 0. त्याच्यानंतर खालचं किती घ्यायचं? 200. 2 0 0, 200. नंतर किती घ्यायचं? 40. इथं दशकाच्या खाली दशकाचं घर. नंतर किती घ्यायचं? 10. हे एककाच्या खाली हे 10. आता 0 0 0 यांची बेरीज किती आले रे? 0. आणि ह्या 0 0, 4 अधिक 1 किती झाले? 5. नंतर किती झाले? 8 आणि 2 10. उत्तर किती आलं? 10. 1000. उत्तर किती आलं?
1050.
तर चौकट पद्धतीमध्ये गुणाकार करताना आपण या पद्धतीने गुणाकार करायचा. ह्या दोघांची विस्तारित रूप, ह्या दोघांची विस्तारित रूप करून प्रत्येकाला गुणले. समजलं? समजलं काय?
हो.
हा, बंद.